नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. कैरीचं लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तोंडी लावायला जर असं लोणचं असेल तर नक्कीच एक चपाती तुम्ही जास्त खाणार. आणि हे लोणचं बनवायला अजिबात जास्त काही टेन्शन नाही, पाच मिनिटात तुम्ही बनवून ठेवू शकता. थोड्याफार प्रमाणात हे लोणचं तुम्ही बनवून ठेवू शकता आणि खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर लोणचं बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे अडीचशे ग्रॅम कैऱ्या. साधारणतः दोन मध्यम आकाराच्या कैऱ्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. तर या पद्धतीने मी फोडी तयार करून घेतलेल्या आहे. जर आता तुम्हाला यापेक्षा बारीक किंवा मोठ्या जशा हव्या आहेत तशा फोडी तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तर याचे सालं वगैरे मी काही काढलेले नाही. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सालं काढलं नाही तर कैरीचं जे लोणचं आहे हे कडवट लागतं, तर अजिबात नाही. तर सालं काढले नाही काढले तर काहीही फरक पडत नाही किंवा कैरीचं जे लोणचं आहे ते अजिबात कडवट वगैरे लागत नाही. जर तुम्हाला काढायचे असले तर तुम्ही तेही काढू शकता. त्यानंतर याच्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी दोन चमचेभर एवढी मोहरीची डाळ घेतलेली आहे. जर आता तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही आपली अख्खी मोहरी असते ती घेऊ शकता. त्यानंतर इथे मी पाव चमचा मेथी घेतलेले आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी बडीसोप घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद. जर तुम्हाला मोहरीची डाळ अशा पद्धतीने पावडर करायची नसेल तर अख्खी वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता हे सर्व जे जिन्नस आहे याची आपल्याला बारीक पावडर न करता थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करायचा आणि त्याची ओबडधोबड अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीमध्ये आपली जी पावडर आहे ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये ही काढून घेणार आहे आणि बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा टाकून घेऊया. जास्त काही साहित्य आपण यामध्ये वापरलेले नाही, बेसिक साहित्य आहे जे आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल आहे. तर सर्व पावडर मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अगदी अर्धा चमचाभर एवढा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी टाकलेली आहे दोन चमचेभर एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर. ही कमी तिखट असते आणि रंगही फार छान येतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर तेलाची आपल्याला फोडणी घालायची आहे. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं, अगदीच नॉर्मल म्हणजे कोमटही होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम असलं पाहिजे जेणेकरून जो मसाला आहे हा तेलामध्ये छान असा परतला गेला पाहिजे. आता गरम तेलाची फोडणी या मसाल्यावरती घालून छान परतवून घेऊया, म्हणजे मसाले जे आहे ते छान असे परतले सुद्धा जातात. मिक्स झाल्यानंतर आपण याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त असा हिंगाचा फ्लेवर त्या मसाल्यांमध्ये उतरेल. तर इथे आपले पाच मिनिटं झालेले आहे आणि आता ज्या कैरीच्या फोडी आहे ते आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे. आता सर्व ज्या फोडी आहे त्या आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर हे कैरीचं लोणचं बनवत असताना यामध्ये मी साखर, गूळ वगैरे काहीही वापरलेला नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ घालू शकता, साखर घालू शकता. आता मी हे जे आहे बिना गुळाचं आणि बिना साखरेचं लोणचं तयार करून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मसाला कैरीच्या फोडींना व्यवस्थित लागलेला आहे. तर हे जे लोणचं आहे हे आपण आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. त्यापेक्षा जास्त हे टिकत नाही, कारण वर्षभरासाठी आपण जे लोणचं बनवतो त्याच्यासाठीच्या ज्या कैऱ्या आहे या थोड्याशा कडक असतात, त्यामुळे त्याचं जे लोणचं आहे हे वर्षभर टिकतात आणि ही जी कैरी आहे ही मऊ असल्यामुळे याचं जे लोणचं आहे हे अजिबात जास्त दिवस टिकत नाही. साधारणतः आठ ते दहा किंवा पंधरा दिवस हे लोणचं टिकतं, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात आपण हे बनवून ठेवू शकतो. तर मस्त असं आता आपलं जे लोणचं आहे हे तयार झालेलं आहे. हे लगेचही खाऊ शकता किंवा आपण याला एक दिवस झाकण ठेवून मुरवून ठेवू शकतो. त्यामुळे सर्व जे मसाले आहे मस्त असे मुरले जातात. तर हे मी एक दिवसासाठी झाकून ठेवणार आहे. हे लोणचं मुरवण्याची सुद्धा आवश्यकता नाही, परंतु मुरवल्यानंतर मस्त असं हे रसरशीत होतं, त्यामुळे मी एक दिवसासाठी याला छान असं मुरवून घेणार आहे आणि त्यानंतर खाणार आहे. तुम्ही लगेचही खाल्लं तरीही काहीच हरकत नाही. तर इथे मी एक दिवस मुरल्यानंतर तुम्ही लोणचं पाहू शकता काय मस्त असं रसरशीत तयार झालेलं आहे. अगदी बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्त असं रसरशीत आणि चटकदार आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे वरण भातासोबत किंवा तुम्ही नुसतं चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर हे तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि साधारणतः एक हप्ताभर तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. तर हे लोणचं तुम्ही घरी जरूर ट्राय करून पहा, सर्वांना नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही इन्स्टंट लोणच्याची रेसिपी? आवडली असेल तर घरी जरूर एकदा ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.